नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सलग दुसऱ्या दिवशीही Uddhav Thackeray, Raj Thackeray, Balasaheb Thorat, जयंत पाटील हे महाविकास आघाडी आणि मनसेचे नेते राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयात भेटीला गेले आणि त्यांनी मतदार याद्यातील घोळांबाबत हंबरडा फोडला. या ज्या सगळ्या तक्रारी हे नेते करत आहेत त्यात नाविन्य काय आणि त्यामुळे नेमकं कसं आणि कुणाचं नुकसान झालं आहे हे मात्र त्यांना सांगता आलेलं नाही. हे म्हणजे चोरी झाल्याचा संशय व्यक्त करायचा, पण कुणी चोरी केली, कशी चोरी झाली, कितीची चोरी झाली या कशाचीही माहिती द्यायची नाही असा सगळा प्रकार आहे. या सगळ्या नेत्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यात हेच आरोप केले गेले जे राहुल गांधी यांनी केलेले आहेत. एखाद्या घरात अनेक मतदार, अनेक ठिकाणी एकाच मतदाराची नावे, वगळलेली नव्याने समाविष्ट केलेली नावं याबद्दल नसलेली माहिती, अशी एकूण निवडणूक आयोगाच्या त्रुटींचा पाढा या पत्रकार परिषदेत वाचण्यात आला. त्यात गैर काही नाही, पण त्यात जी प्रमुख मागणी सर्वानुमते करण्यात आली ती म्हणजे जोपर्यंत या मतदार याद्या अद्ययावत होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. आता या मतदार याद्या अद्ययावत झाल्या याची कोणती खातरजमा हे सगळे राजकीय पक्ष आणि नेते करणार आहेत? कशामुळे नेमकं त्यांचं समाधान होणार आहे? त्यांच्याकडे अशी कोणती यंत्रणा आहे की ते महाराष्ट्रातील सगळ्या मतदारसंघातील याद्या तपासून त्या अद्ययावत झाल्याचं शिक्कामोर्तब करणार आहेत? एकूणच निवडणूक आयोग जे काम करतो त्यावरच त्यांना विश्वास ठेवावा लागेल. या सगळ्या तक्रारी करताना एखादा मतदारसंघ निवडलेला आहे आणि त्यात अमुक घरात दोनशे मतदार, चारशे मतदार आहेत असा आरोप आहे, पण असं सगळीकडेच घडलेलं आहे का? त्याची कोणतीही खातरजमा करण्यात आलेली नाही. एक महत्त्वाचा मुद्दा जो समोर आला तो म्हणजे ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, मग त्यात माजी मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेतेही आहेत. हे सगळे निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना भेटायला गेले. ते भारतीय निवडणूक आयोगाने नियुक्त केलेले महाराष्ट्रातील मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. त्यांचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांशी कोणताही संबंध नाही. मग ते मंगळवारी झालेल्या बैठकीत जे काही बोलले ते खरे खोटे ठरवण्याचा प्रश्नही येत नाही. आपली चूक लक्षात आल्यानंतर कदाचित दुसऱ्या दिवशीही सगळे नेते राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याकडे गेले असावेत. दुसऱ्या दिवशी मात्र हे सगळे नेते चोकलिंगम यांना भेटायला गेलेले नाहीत. आता या सगळ्या मतदार याद्यांबद्दल जो काही आक्षेप आहे तो मांडण्याची संधी सगळ्याच पक्षांना असते. त्यांनी ती दिलेल्या वेळेत करायची असते. ती त्या निर्धारित वेळेत केली गेली नसेल तर त्याला निवडणूक आयोग जबाबदार नाही. निवडणूक आयोगाला पत्र लिहिण्यापेक्षा हे आक्षेप नोंदवणं आणि त्याचं निरसन करून घेणं ही राजकीय पक्षांचीच जबाबदारी आहे. पण त्यांनी ती पार पाडलेली आहे का हे स्पष्ट झालेलं नाही.
दिनेश वाघमारे या संदर्भात म्हणाले होते की मतदार याद्या अद्ययावत करण्याची जबाबदारी आमची नाही, आम्ही नावे वगळत नाही किंवा नवी नावे समाविष्ट करत नाही, ते भारतीय निवडणूक आयोगाचं काम आहे. एक जुलैला अस्तित्वात असलेल्या मतदार याद्याच आम्ही निवडणुकांसाठी वापरणार आहोत. जर त्याबाबत कुणाला आक्षेप असेल तर मतदार ते आक्षेप नोंदवू शकतात. हे सगळे वाघमारे यांचं म्हणणं असलं तरी यात चोरीचा प्रश्न आला कुठे? याचा अर्थ एकच की एकतर या सर्व पक्षांना निवडणूक प्रक्रियेतले नियम कायदे माहीत नाहीत किंवा माहीत असूनही त्यांना विषय वेगळीकडेच न्यायचा आहे. हे सगळे राजकीय पक्ष ज्या गोष्टींच्या तक्रारी पत्रकार परिषदात करत आहेत त्याचे निरसन फक्त आणि फक्त निवडणूक आयोगच करू शकतो. त्याविषयीचा हंबरडा लोकांसमोर फोडण्यामुळे काही होणार नाही. बरं, हेच सगळे पक्ष गेली सात वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या म्हणून कंठशोष करत होते. त्यांना आता निवडणुका झाल्या नाहीत तरी चालेल असं का वाटू लागले? याचा अर्थ एकच काढता येतो, तो म्हणजे या नेत्यांना आपले पक्ष या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तग धरू शकणार नाहीत अशी खात्री वाटत असावी. जर त्यांना अशी खात्री असती की ते या निवडणुकीत जिंकणार तर त्यांनी कदाचित निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांची भेटही घेतली नसती किंवा या तक्रारी केल्या नसत्या. लोकसभा निवडणुकीनंतर कुठे पक्ष निवडणूक आयोगाच्या कारभारावर टीका करत होते? हे सगळे सुरू झाले ते विधानसभेत सुपडा साफ झाल्यानंतर. निवडणूक आयोगाकडे गेलेल्या नेत्यांमध्ये Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्यासंदर्भातील बातम्या गेले अनेक दिवस सुरू आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी हे दोन नेते भेटले की युती झाल्याच्या आवया उठवण्यात येत आहेत. त्यातून महापौर आमचाच होणार इथपर्यंत खात्री दिली जात आहे. हे दोन नेते एकत्र आल्यामुळे महाराष्ट्रातील महायुतीला कसा फटका बसणार आहे याचे दाखले दिले जात आहेत. एवढी पक्की खात्री असतानाही निवडणुका घेऊ नका असं म्हणण्याची मग गरज का निर्माण होते, हा प्रश्न निर्माण होतोच. या सगळ्या तक्रारी आताच्या नाहीत, प्रत्येक वर्षी अशा तक्रारी समोर येत असतात. अनेक मतदारांची नावं अचानक गायब होतात, अनेकांची नावं नसल्यामुळे त्यांना मतदान करता येत नाही. ही काही नवी तक्रार नाही. मतदार नोंदणी सुरू झाली, मतदार याद्या अद्ययावत करायला सुरुवात झाली की जे बी एल ओ अधिकारी विविध ठिकाणी जाऊन मतदारांची माहिती घेतात त्यांच्याकडून अनेक प्रकारच्या चुका घडतात. त्यात सुधारणा होतात, काही चुका तशाच राहतात, पण तरीही जणू काही दोन हजार चोवीस नंतरच या सगळ्या चुका झाल्याचा कांगावा या पक्षांना का करावा लागतोय? मग लोकसभा निवडणुकीत जे काही यश महाविकास आघाडीला महाराष्ट्रात मिळालं त्याबद्दल त्यांनी कोणताही आक्षेप घेतला नाही, तेव्हा या सगळ्या मतदार याद्या अद्ययावत होत्या का? या राजकीय पक्षांच्या शिष्टमंडळात जे नेते आहेत त्यांनाही ठाऊक आहे की निवडणूक आयुक्तांच्या, निवडणूक अधिकाऱ्यांच्या अशा भेटी घेऊन काहीही साध्य होत नाही, कारण निवडणूक प्रक्रिया एक वेगळी प्रक्रिया आहे. ठराविक पद्धतीनेच ते काम होत असते, त्या पद्धतीनेच त्यातल्या चुका सुधारता येतात. पण तसं न करता राजकीय उद्देशाने भेट घ्यायची, राजकीय विधानं करायची, मीडियामध्ये त्याची चर्चा घडवायची, निवडणूक आयोगाला भ्रष्ट ठरवायचं, हा सगळा प्रकार इथे पाहायला मिळतो.
उद्धव ठाकरे म्हणाले की ईव्हीएमवर त्यांचा आक्षेप आहे, पण व्हीव्हीपॅट नाही याबद्दल आता बोला, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच ईव्हीएम मशीनवर होणाऱ्या निवडणुकांना सामोरं जाण्याची त्यांची तयारी आहे, पण आता व्हीव्हीपॅटचा मुद्दा उपस्थित केला जातोय. या सगळ्या प्रश्नांमध्ये हेच दिसून येतं की प्रत्येक गोष्टीवर केवळ शंकेची धूळ उडवण्यात आलेली आहे. आता निवडणूक आयोग काय करणार याकडे या नेत्यांचं लक्ष आहे. त्यानंतर ते कोणती पावलं उचलायची हे ठरवणार आहेत, पण त्यानंतर ते काय करणार हा प्रश्न आहेच. निवडणुका घेऊ नका म्हणताना निवडणूक आयोगाला ते निवडणूक घेण्यापासून रोखू शकत नाहीत. त्यांना पर्याय आहे तो न्यायालयात जाण्याचा. पण सर्वोच्च न्यायालयात याच सगळ्या मुद्द्यांवर केलेली एक याचिका न्यायालयाने फेटाळून लावली आणि याबाबत निवडणूक आयोगाकडेच जा असा आदेश दिला. त्यावरून या सगळ्या शिष्टमंडळाने काही बोध घेतला तर बरं. तुम्हाला सगळा व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.